Archana रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हिरवे वाटाण्याची डाळ करणार आहेत. कुकरमध्ये 2 चमचे तेल, 1 छोटा चमचा जिरे आणि 4 ते 5 लसणाच्या कळ्या टाकल्या. तर हे चांगलं गुलाबी रंग येईपर्यंत हलवून घ्यायचं. गॅस बारीक ठेवायचा. मग आता आपलं छान झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये 1 पिंच हिंग टाकू. हिंग टाकून पण थोडं हलवून घेतलं की आपण त्यामध्ये प्युरी टाकणार आहेत. 2 टमॅटो, 2 हिरवी मिरची आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा, ते आपण प्युरी करून घेतलेली, चांगली अशी बारीक प्युरी करून घ्यायची. मग त्याला चांगलं हलवून घ्यायचं. चांगलं तेल सुटेपर्यंत हलवायचं आहे. त्यामधलं पाणी पण असं जळलं पाहिजे टमॅटोतलं. अर्धा चमचा तिखट मिरची पावडर, 1 छोटा चमचा हळद, धनिया पावडर 1 चमचा. हे आपण मसाले टाकले, बारीक गॅसच ठेवायचा, मसाले जळत नाही बारीक गॅस असल्यावर. आता हे चांगलं आपण हलवून घेणार आहे. तर मग असं चांगले मसाले हलवत राहायचं, म्हणजे आपलं सगळं असं मसाल्याला चांगलं तेल सुटते. बघा, आपल्या मसाल्याला तेल लागले सुटायला. आता बारीक गॅसवरती थोडा टाईम लागतो, पण आपले मसाले जळत नाही आणि चांगला मसाला आपला तेल सुटते. बघा, आपला मसाला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये 1 वाटी वाटाणा घेतलेला आहे. असं मोठं मोठं मिक्सरमधनं काढून घ्यायचा. थोडंसं 1 सेकंदासाठी फिरवायचं, मिक्सरला वेळ नाही फिरवायचं आणि बारीक नाही करायचं, असं मोठंच राहू द्यायचा. आणि त्याला पण चांगलं असं मसाल्यासोबत 1 मिनिटासाठी असं चांगलं परतून घ्यायचं. 1 मिनिटासाठी चांगलं असं परतवलं. 1.5 वाटी गरम पाणी घेतलेलं आहे. पाणी गरमच घ्यायचं. असं मसाल्यांच्या भाज्या करायला गरम पाणी टाकायचं, म्हणजे भाजी चव बदलत नाही. चवीनुसार मीठ टाकू आपण आणि मीठ टाकलं की असं थोडंसं हलवून घ्यायचं. आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊ आपण. कुकरचं झाकण लावून एकच शिट्टी होऊन द्यायची, जास्त वेळ ठेवायचं नाही. एका शिट्टीमध्ये आपली डाळ तयार होती. बघा, आता आपल्या कुकरची एक शिट्टी झाली आहे. आपण कुकर थंड करून घ्यायचा आणि मग ते झाकण उघडायचं. बघा, आता आपण कुकर झाकण उघडून बघू किती आपली मस्त डाळ झाली आहे. बघा, छान झाले. त्यामध्ये एक छोटा चमचा गरम मसाला, कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं. आता वरून आपण तडका देणार त्याला. 1 चमचा तूप घेतले, थोडेसे अर्धा चमचा जिरे, एक हिरवी मिरची घेतली अशी मधून उभी कापून आणि 1 छोटा चमचा बेडगी मिरची पावडर टाकली. मग आता आपण वरून असं तडका देऊ डाळीला. मग आपली किती छान डाळ तयार झाली आहे. खूप छान लागते खायला तर.